चांदूर बाजार तालुक्यातील गरीब कुटुंबातील गजानन सुभाष उईके या विद्यार्थ्याने बारावीच्या परीक्षेत कोणतेही क्लासेस न लावता अव्वल येण्याचा बहुमान पटकाविला. वडील मनोरुग्ण, आई लोकांच्या घरी घरकाम असं अठरा विश्व दारिद्र्य असताना सुद्धा गजाननने यश मिळवले.
अठरा विश्वे दारिद्र्याने ग्रासलेले कुटुंब, वडील मनोरुग्ण, आई दुसरीकडे घरकाम करून लहान बहिणीचे शिक्षणासह कुटुंबाची उपजीविका पार पाडते. अशा गरीब कुटुंबातील मुलगा गजानन सुभाष उईके याने स्वतः मोलमजुरी करून कोणत्याही प्रकारची ट्युशन न लावता बारावीत परिस्थितीवर मात करत गजाननने बारावीच्या परीक्षेत ऐंशी पूर्णांक सदुसष्ट टक्के गुण प्राप्त करून व कला शाखेत चांदूर बाजारात प्रथम येऊन आपली गुणवत्ता सिद्ध केली. आपल्या भविष्यातील ध्येयाबद्दल त्याला विचारणा केली असता इतरांप्रमाणे डॉक्टर, वकील, सी ए वगैरे होण्याची इच्छा त्याने व्यक्त न करता सैन्यात भरती होऊन सीमेवर देशाचे संरक्षण करण्याचा संकल्प असल्याचे अभिमानाने सांगितलेत.
तुझं नाव काय?
गजानन, प्रथमतः माझं नाव तर गजानन सुभाष उईके आहे. मी कामाला जाऊनसुद्धा घरी अभ्यास करायचो. रात्री अकरा वाजेपर्यंत तर करायचो, सकाळी लवकर उठूनसुद्धा अभ्यास करायचो. त्यामुळे माझ्या सर्व सहकारी शिक्षकांच्या मदतीने मी ऐंशी टक्के घेऊ शकलो.
आज अ, तू ऐंशी टक्के तू चांगल्या प्रकारे मार्क्स यामध्ये घेतलेले आहे. यामध्ये तुला कुठली ट्युशन नसताना सुद्धा ही यामध्ये तू यश संपादन केलेलं आहे. अ, यामध्ये या वाटचालीमध्ये कसं कसं बघशील तू, काय सांगशील?
काही नाही तर सर, माझं सर्व शिक्षकांचं सहकार्य मला होतं, त्यामुळे मी हे सर्व करू शकलो.
तालुक्यातील खरवाडी येथील झोपडपट्टी परिसरातील अत्यंत गरीब कुटुंबातील गजानन सुभाष उईके हा रोजंदारीवर मोहन साकोरे यांच्या शेतातील पोल्ट्री फार्मवर तीनशे रुपये रोजाने काम करतो. तर आई सरिता गावातील लोकांच्या घरची भांडे धुणी करून परिवाराची उपजीविका चालविते. गजाननचे वडील मनोरुग्ण आहेत, तर लहान बहीण शिक्षण घेत आहे. गजानन चांदूर बाजार येथील एका महाविद्यालयात शिक्षण घेत होता. सकाळी सहा ते सात साकोर यांच्या पोल्ट्री फार्मवर काम, दुपारी बारा ते पाच महाविद्यालयात शिक्षण, सायंकाळी सहा ते सात शेतावर काम, रात्री अकरा वाजता अभ्यास अशी गजाननची दिनचर्या होती. मंगळवारी बारावीच्या जाहीर झालेल्या निकालात गजाननने सहाशे पैकी चारशे चौऱ्याऐंशी गुण प्राप्त करून ऐंशी पूर्णांक सदुसष्ट टक्के गुण प्राप्त केलेत. त्याला शिक्षणशास्त्र विषयात एक्क्याण्णव गुण, अर्थशास्त्रात नव्वद गुण, समाजशास्त्रात त्र्याऐंशी गुण, भूगोलमध्ये अठ्ठ्याऐंशी गुण, मराठीत शहाऐंशी गुण, इंग्रजीत शेहेचाळीस गुण प्राप्त केलेत. या यशात टोम्पे महाविद्यालयाचे प्राध्यापक वर्ग यांनी मोलाचे मार्गदर्शन व प्रोत्साहन मिळाल्याचे गजानन सांगतोय.
बारावीत उत्तीर्ण झाल्याची बातमी गजाननला कळली तेव्हा तो साकोरे यांच्या शेतात मजुरी करीत होता. महाविद्यालयाचे पर्यवेक्षक प्रणित देशमुख, पत्नी तृप्ती देशमुख, पत्रकार सागर सवळे, सुयोग गोरले यांनी गजानन काम करत असलेल्या साकोरे यांच्या शेतात जाऊन त्याचे पुष्पगुच्छ व पेढा भरून त्याचे अभिनंदन केलेत.
नुकताच आता बोस बारावी परीक्षेचा निकाल जाहीर झालेला आहे. बारावी परीक्षेमध्ये आमच्या महाविद्यालयातील विद्यार्थी गजानन उईके याने कला विभागातून प्रावीण्य प्राप्त केलेलं आहे. गजानन उईके हा खरवाडी या छोट्याशा खेड्यामध्ये एका फॉर्मवर काम करणारा विद्यार्थी आहे. याने आप बारावीच्या परीक्षेमध्ये चार विषयामध्ये प्रावीण्य प्राप्त केलेले आहे. अतिशय चांगल्या प्रकारची मेहनत आणि अशी अतिशय प्रामाणिकपणे त्याने केलेली मेहनत म्हणून आज गजानन उईकेला या ठिकाणी प्रावीण्य प्राप्त झालेलं आपल्याला दिसून येते. अतिशय हलाखीच्या परिस्थितीत गजाननने या संपूर्ण परिस्थितीवर मात करून अभ्यास केला आणि अभ्यास करून त्याच्या त्याने विविध विषयामध्ये जे प्रावीण्य प्राप्त केलं त्याबद्दल आमच्या संपूर्ण महाविद्यालयाच्या वतीने आणि महाविद्यालय सार्वजनिक ट्रस्टच्या वतीने त्याचं मी खूप खूप अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीस त्याला हार्दिक शुभेच्छा देतो.